श्रीहरी, ए बेटा श्रीहरी, श्रीमद नारायणा, श्री माझा राजा बेटा, कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, लताओं ने ब्रज की गुजारा करेंगे. कन्हैया, ए कन्हैया, कन्हैया, ए बेटा कन्हैया, माझा कन्हैया आहे, माझा लालजी आहे, माझा श्रीहरी आहे, माझा श्रीमद नारायण आहे, माझा व्यंकटेश आहे, माझा दामोदर आहे, माझा पुरुषोत्तम आहे, माझा श्रीनिवासा, गोविंदा आहे माझा गोविंदा. आज शुक्रवार आहे. गोविंदा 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 गोविंदा, ए गोविंदा. कृष्ण भगवान तुझे किती अनेक नाव आहे. छोटं पहिले लालजी, लालजी, ए लालजी या बेटा. श्रीहरी, श्रीमद नारायण आहे. सगळे चराचरामध्ये विश्वामध्ये भगवंत कृष्णच आहे. चैतन्य आहे प्रभू, तुम्ही चैतन्य आहे ना प्रभू, चैतन्य आहे ना. हां राजा बेटा, आज राजाच्या मम्माची बी साडी लाल आणि राजा बेटाचे बी लाल पोशाख. आई आज तुमचा लाल पोशाख आहे ना, तुमच्या बाबाचा बाबूचा बी लाल पोशाखच आहे बघा. तुमचे छोटे बब्बू आहे ना, बब्बल सिंग आहे. हो शेण मग का हसतं माझा बाबूले. हे श्रीहरी, श्रीहरी, आता विठ्ठलाची यात्रा चालू आहे बेटा. आता जगन्नाथची झाली ना, तर विठ्ठलाची यात्रा आहे. आषाढी एकादशी येणार बाबू, मग पौर्णिमा येणार, गुरुपौर्णिमा. हो आता विठ्ठलाच्या यात्रेमध्ये लीन व्हायचं ना आपण. यात्रा झाल्यानंतर पांडुरंगाला जायचं भेटायला बेटा. विठ्ठल आलेले. विठ्ठल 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 पांडुरंग पांडुरंग, विठ्ठल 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 विठ्ठल, पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. हे नारायणा, तू विश्वाची माऊली, जगन माऊली. हे छोटं बाल स्वरूप आहे, हे मोठं स्वरूप आहे.
हे छोटं बाल स्वरूप पांडुरंगाचं आहे. हे विठ्ठला, श्रीहरी विठ्ठला, विठ्ठल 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 विठ्ठल. हे चैतन्य रूप आहे विठ्ठलाचं छोटं. हे विठ्ठला, विठ्ठल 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 विठ्ठल, पांडुरंग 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 पांडुरंग, विठ्ठल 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 विठ्ठल, पांडुरंग पांडुरंग. ही उभी प्रतिमा आहे. ही प्रतिमा सांगू साक्षात बाकेबिहारीची मुद्रा आहे. बाकेबिहारीचं असं चैतन्य रूप आहे आणि बाकेबिहारीचं पाषाण असंच आहे. आणि कृष्ण भगवानच पांडुरंग झाले, पांडुरंगच कृष्ण झालेले. आणि हे कृष्ण छोटे, हे लालजी, लालजी माझ्या कुंज बेटा, कुंज बेटा, तुला मला कंटाळा नाही येत ना सारखे आई त्रास देते का बबुले? ए कुंज बेटा, बबू, आई आता काम सांग. ए कुंज बेटा, चला आईंना त्रास नाही द्यायचा. Aai Bhagvati आईला, आईंच्या जवळ बसायचं. हो, तू आईचा लाडा आहे, लाला आहे, लाडका लाला. हो, ए लाला, श्रीहरी घरी आहे. श्रीहरी आणि राधा राणी छोट्या घरी आहे. हे लालजी ते बसले आईंजवळ. आई, अहो आई, काय बाबा, आई वेळेवर सेवा व्हावी आई, हेच माझं तुमच्या चरणी मागणं आहे, विनंती कळकळीची. भगवंता, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची. आज तुम्ही कशी दिसता सांगू प्रभू? तुम्ही आज साक्षात ज्ञानेश्वर दिसताय. ज्ञानेश्वर माऊली आहे तुम्ही. सेम तुमचं बसण्याचं, तुमचं पोशाख सेम ज्ञानेश्वर माऊली आहे. ज्ञानेश्वर माऊली आहे ना तुम्ही? ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर, सोपान, मुक्ताबाई, सोपानदेव, ज्ञानदेव आणि ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई. चला बाबू, लालजी.